मित्रांनो नमस्कार. थंडीची चाहूल, आकाशात उडणाऱ्या पतंगांचा रंग, तिळगुळाचा गोडवा आणि घराघरात आनंद. हा फक्त सण नाही मित्रांनो, ही आहे नव्या सूर्याची, नव्या आशेची सुरुवात, मकर संक्रांती. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीचा इतिहास, त्यामागचा आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आणि आजच्या जीवनात हा सण आपल्याला काय शिकवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या पवित्र सणाचा अर्थ समजून घेऊया. संक्रांती म्हणजे काय? सूर्याचा मकर राशीत प्रवेश. आजपासून सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो, म्हणजेच दिवस मोठे होऊ लागतात, अंधार कमी होतो आणि प्रकाश वाढतो. आपल्या संस्कृतीत हे मानलं जातं, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक. म्हणूनच मकर संक्रांती म्हणजे फक्त तारखांचा बदल नाही, तर जीवनात सकारात्मकतेची सुरुवात. मकर संक्रांतीला स्नान, दान आणि जप याला फार महत्त्व आहे. गंगेतील स्नान, देवपूजा आणि गरजूंना दान. या दिवशी केलेले दान हजार पटीने पुण्य देतं असं मानलं जातं. महाभारतातही सांगितलं आहे, भीष्म पितामहांनी उत्तरायणाची वाट पाहून देहत्याग केला. म्हणजे हा काळ आत्म्याच्या उन्नतीसाठी श्रेष्ठ मानला जातो. मित्रांनो, मकर संक्रांती म्हटलं की आठवतो तिळगुळ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ही फक्त ओढ नाही, ही जीवनाचा मंत्र आहे. ही ओढ, तीळ शरीराला उष्णता देते आणि गूळ शक्ती देतो, म्हणजे आरोग्याचाही संदेश आहे. पण त्याहून मोठा अर्थ असा की कडू आठवणी विसरून गोड शब्दांनी नाती जपा. आजच्या काळात नाती तुटणं सोपं झालंय, पण संक्रांती आपल्याला शिकवते, नाती जपायला शिका. मकर संक्रांती म्हणजे आकाशात रंगबिरंगी पतंग, मुलं, तरुण, वयस्कर सगळे छतावर, मैदानावर एकत्र पतंग म्हणजे स्वप्नांचं प्रतीक, उंच उडण्याची इच्छा, पण दोर हातात हवाच, म्हणजे स्वातंत्र्यासोबत जबाबदारीही हवी. हा सण आपल्याला शिकवतो, आनंद साजरा करताना एकमेकांसोबत हसत राहा, एकत्र राहा. मकर संक्रांती हा सण शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. नवीन पिकं, नवीन आशा आणि मेहनतीचं फळ मिळण्याची वेळ. आपल्या थाळीत जे अन्न येतं त्यामागे शेतकऱ्याच्या घामाचं सोनं असतं. म्हणून संक्रांती आपल्याला आठवण करून देते, निसर्गाचा सन्मान करा, शेतकऱ्यांचा आदर करा. मित्रांनो, आज आपण सगळे कोणत्या ना कोणत्या संघर्षात आहोत.
पण मकर संक्रांती आपल्याला सांगते, सूर्य कधीच थांबत नाही. तो रोज उगवतो, रोज पुढे जातो. तसंच आपणही आपल्या कालच्या अपयशात अडकू नका. आज नवीन सुरुवात करा. आज एक संकल्प घ्या, वाईट सवयी सोडायच्या, चांगल्या सवयी लावायच्या आणि स्वतःला रोज थोडं थोडं चांगलं बनवायचं. हीच खरी संक्रांती. मित्रांनो, मकर संक्रांती म्हणजे फक्त सण नाही, तो आहे संस्काराचा, नात्यांचा आणि नव्या सुरुवातीचा उत्साह. या पवित्र दिवशी आपण सगळे एकमेकांसाठी थोडं अधिक प्रेमळ, थोडं अधिक सकारात्मक बनूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी लवकरच परत मी एक प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पतंगासारखं उंच उडा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.